अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्याचं आश्वासन राज्य शासनानं पाळलेलं नाही. त्याच्या निषेधार्थ Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात आलं. सरकारविरोधात जोरदार घोषणा देत अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर ठिय्या मारला. अखेर पोलिसांनी बळाचा वापर करत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं आणि आंदोलन मोडून काढलं. Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी रस्त्यावरच ठिय्या मारला. या आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून ताराबाई पार्ककडे जाणाऱ्या रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली होती. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी राज्य सरकारविरोधात तीव्र घोषणा देत परिसर दणाणून सोडला. स्थानिक प्रशासनापासून ते अगदी महिला बालविकास मंत्री, मुख्यमंत्री आणि शासनाविरोधात प्रचंड घोषणा सुरू होत्या. दरम्यान पोलिसांनी रस्ता खुला करण्याची अंगणवाडी सेविकांना विनंती केली, पण अंगणवाडी कर्मचारी ऐकायला तयार नव्हत्या. त्यामुळे पोलिसांनी बळाचा वापर करत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी महिला पोलीस कर्मचारी आणि अंगणवाडी सेविकांमध्ये जोरदार झटापट झाली. अखेर पोलिसांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं आणि पोलीस व्हॅनमधून त्यांना घेऊन गेले. कॉम्रेड आप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात अर्चना पाटील, शोभा भंडारे, सरिता कनले, सुरेखा कोरे, विद्या कांबळे, सुरेखा कांबळे, सुनंदा कुऱ्हाडे, दिलशाद नदाफ, मंगल गायकवाड यांच्यासह अंगणवाडी सेविका सहभागी झाल्या होत्या. गेले कित्येक वर्ष अंगणवाडी सेविकांची आंदोलनं सुरू आहेत, पण त्याला शासनाकडून प्रतिसाद मिळत नाही.